जय जय रघुवीर समर्थ. हरी नाम ने मस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी. तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीवतो पापरूपी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत. सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 98 याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये नामाचं महत्त्व सांगत असताना नामाची फलश्रुती काय, तर या देहाच्या अंतिम श्वासावरती नामाची मोहर उमटवणं ही नामाची फलश्रुती आहे. आणि हे साध्य करण्यासाठी आयुष्यभर नामाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. असा अभ्यास जो करतो त्यालाच मुक्तीची प्राप्ती होऊ शकते. परंतु जीव हे सगळं समजूनही नामाचा अव्हेर करतो. त्याला असं वाटतं की आपण आपल्या कर्तेपणाने, आपल्या चतुराईने या अंतकाळी नामस्मरण करू शकूत, परंतु त्याला या त्याच्या अहंतेपायी केवळ दैन्यवाण मरण त्याच्या पदरामध्ये पडतं. मृत्यूचा जर उत्सव व्हावा, सोहळा व्हावा असं वाटत असेल तर एकच करावं, मनापासून नामाला आपण सुरुवात करावी. प्रत्येक श्वासावरती भगवंताचं नाम घ्यावं.
हे समर्थांचं सांगणं. सज्जनो, आजही समर्थ आम्हाला या भगवंताच्या नामाची महती सांगत असताना रामायणातील प्रसिद्ध प्रसंगाची आठवण करून देतात. सेतुबंध ज्या वेळेला या भारत आणि लंकेच्या मध्ये या वानर अस्वलांच्या मदतीने नलनीलाच्या मार्गदर्शनाखाली बांधला गेला, तो हा राम सेतू, याची आठवण समर्थ आम्हाला आजच्या श्लोकामध्ये करून देतात. काय म्हणतायत समर्थ माऊली? हरी नाम नेमस्त पाषाण तारी. हरीच्या नामाने अनंत पाषाण तरून गेले. नेमस्त म्हणजे खात्रीने तरून गेले, यात काही शंकाच नाही. आणि यामध्ये खरोखरच शंका असण्याची गरज नाही. आपल्यापैकी जर काही मंडळी रामेश्वरमला गेली असतील आणि त्या रामेश्वरमच्या पुढं जिथं या सेतूचं निर्माण झालं त्या ठिकाणी जर आपण जाऊन बघितलं तर आजही त्या आपल्याला पर्वतांच्या राशी समुद्राच्या तळाशी दिसतात. नासाने देखील आकाशातून त्याचं चित्र टिपलेलं आहे. तो रामसेतू आजही प्रत्यक्षपणे आपल्याला दिसतो. त्यामुळे हे पाषाण समुद्रावरती तरंगले. कशामुळे तरंगले? तर हरिनाम नेमस्त पाषाण तारी. नलनीलाला हे खरं तर स्थापत्यशास्त्र माहिती होतं. प्रभू रामचंद्र जेव्हा समुद्रावरती संतापले की तू आम्हाला मार्ग दे, अन्यथा मी तुला माझ्या बाणाने जाळून टाकील, त्यावेळेला समुद्र देवताने आपलं स्वरूप प्रगट केलं रामासमोर. त्यांची माफी मागितली. म्हणाले, प्रभो आम्ही तर तुमच्या आज्ञेमध्ये राहणारे जड जीव आहोत, आम्हाला काय स्वतःचं स्वातंत्र्य आहे. पण प्रभो उत्तर तर आपल्या जवळच आहे. नल नील हे स्थापत्यशास्त्रज्ञ आहेत आणि आपलं नाम हे या जलावरती पाषाणाला तारणारं आहे. आणि मग काय, प्रभू रामचंद्रांनी सर्वांना सेतू निर्माण करण्याची आज्ञा दिली. वानर अस्वल लांब लांब जाऊन मोठे मोठे खडक पर्वत फोडून, झाडं, त्यांची मुळं हे सगळं काही घेऊन समुद्रकिनारी यायचे. नल नील त्याची रचना व्यवस्थित करायचे आणि पाहता पाहता एक विस्तीर्ण असा सेतू या समुद्रावरती तयार व्हायला सुरुवात झाली. त्याच वेळेला प्रभू रामचंद्रांनी रामेश्वराची स्थापना तिथं केली. हे गोड चरित्र आपण सगळेजण जाणता. सांगायचा मुद्दा असा आहे की भगवंताच्या नामाने ते पाषाण समुद्रावरती तरले बरं. खरं तर हे प्रकृतीच्या नियमात न बसणारं आहे, परंतु ते तरून गेले. एक अतिशय सुंदर रोमांचक गोष्ट आहे यामध्ये की प्रभू रामचंद्रांना देखील या सेतुबंधनाचं बरंच आश्चर्य वाटायचं की अरे हे दगड तरंगतायत कस काय. म्हणून एक दिवशी रात्री सगळे वानर अस्वल निद्राधीन झालेले असताना प्रभू रामचंद्र सहज त्या सेतूवरून चालत चालत काही अंतर गेले आणि एक दगड त्यांनी उचलला आणि तो समुद्रामध्ये टाकला. त्यांना वाटलं की हा देखील तरतोय की नाही बघावं. बघतात तर काय, तो दगड थेट बुडाशी गेला, बुडून गेला तो.
प्रभू रामचंद्र क्षणभर संकोचाने ओशाळले, अरे माझ्या नामाने हे दगड तरतायत आणि मी टाकलेला दगड मात्र बुडून जातोय. मागं वळले, बघतात तर काय, हनुमंताची स्वारी हात जोडून प्रभू रामचंद्रांच्या मागं उभी. प्रभू रामचंद्र म्हणाले, अरे मारुतीराया तुम्ही इथं? म्हणे मारुतीराया मला एक सांगा, माझ्या नामाने पाषाण तरतायत आणि मी मात्र दगड टाकला तर बुडतोय, याचा अर्थ काय? तर हनुमंताने क्षणामध्ये उत्तर दिलं, प्रभो क्षमा असावी, अहो आपल्या नामाने देखील पाषाण तरतात हे तर आपण पाहताच, पण आपण ज्याला सोडताना तो मात्र तरू शकत नाही, तो मात्र क्षणामध्ये बुडूनच जातो. खरोखर ज्याला रामाने सोडलं तो या भवसागरामधून तरूच शकत नाही, ज्याने त्या राम नामाला सोडलं तो देखील या भवसागरामधून तरून जाऊ शकत नाही. सज्जनो, आम्ही देखील एक सेतुबंधन करत आहोत, देहबुद्धी ते आत्मबुद्धी जाण्याचं. या देहबुद्धीपासून आत्मबुद्धीपर्यंत जाताना आम्हाला देखील हा वाटेत भवसागर पार करायचा आहे आणि या भवसागरामधून तरुण जाण्यासाठी एकच उपाय आहे आणि तो म्हणजे रामनामाचा. हरिनामने मस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी. ज्याप्रमाणे त्या सेतूमध्ये अनंत दगडांचा वापर करण्यात आला होता. रामायणकार असं लिहितात की तो सेतू अत्यंत विस्तीर्ण होता, खूप मोठा होता, कारण प्रभू रामचंद्रांचं 18 पद्म एवढं प्रचंड मोठं वानरदळ, अस्वल दळ या सेतूवरून जाणार होतं. त्यामुळे तो भक्कम होता, विस्तीर्ण होता, अत्यंत निष्णात अशा वास्तुशास्त्रज्ञांकडून तो बनवण्यात आला होता. सांगण्याचा उद्देश काय की या रामनामाचा सेतू जो एका जीवाला देहबुद्धीपासून आत्मबुद्धीपर्यंत जाण्यासाठी वापरायचा आहे तो देखील विस्तीर्ण आहे, तो देखील अत्यंत भक्कम आहे. त्याच्यावरती दृढतेने आपण फक्त चालायचं आहे. या रामनामावरती कुठल्याही पद्धतीने संशय ठेवायचा नाही, कारण संशय हाच मनुष्याला या सेतूवरून बुडवणारा ठरतो. ती एक फार छान गोष्ट सांगितली जाते ना, एकदा वृंदावनामध्ये एकांचं भागवत चाललेलं असतं, जुन्या काळची गोष्ट आहे. आणि त्यावेळेला त्या भागवताचार्यांनी सहज गोष्ट अशी सांगितली की अरे कृष्ण नाम तर आम्हाला भवसागरातून पार नेतं, मग ही साधी यमुना तो पार नाही करणार का आमची? आणि त्यावेळेला तिथं एक दही विक्री करण्यासाठी आलेली गोपी हे सगळं ऐकत होती. दुसऱ्या दिवशी ती जेव्हा यमुना तीरी आली तेव्हा नौका तिथं उपलब्ध नव्हत्या. बराच वेळ तिने वाट पाहिली पण तिला नौका काही केल्या पार करायला मिळेना. दुपार होण्याची वेळ आली तेव्हा शेवटी तिला त्या भागवताचार्यांची गोष्ट आठवली की अरे कृष्ण नाम भवसागर पार करतं तर मग यमुना नाही पार करू शकणार का? म्हणून तिने मनोभावे कृष्ण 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 असं उच्चारण करायला सुरुवात केली आणि बघता बघता ती यमुनेमध्ये एक एक पाऊल टाकत, एक एक पाऊल टाकत ती सज्जनो यमुना पार करून पलीकडे आली. तिला लांबूनच नदीवरून चालत येताना ते भागवताचार्य बघत होते आणि ते खऱ्या अर्थाने विस्मयचकित झाले. कसं आहे ना, परमार्थ सांगणं फार सोपं आहे, पण त्या सांगण्याप्रमाणे आपलं आचरण करता येणं हे फार वेगळ्या लोकांना जमतं, फार विरळ्या लोकांना जमतं. आणि मग त्या भागवताचार्यांनी त्या गोपीला विचारलं, हे कसं शक्य झालं? तर ते म्हणाले, अहो तुम्हीच मला सांगितलं ना की कृष्ण नाम घेतलं की भवसागर पार होतो, तर मग यमुना का पार होणार नाही? मी बस कृष्ण कृष्ण कृष्ण. काही सांगतेस का ग म्हणे, काय जादू केली सांग. नाही म्हणे, मी हेच केलं. बघ म्हणे मला जमतंय का. म्हणून ते देखील कृष्ण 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 म्हणत त्या यमुनेला पार करण्याचा प्रयत्न करू लागले. पण पहिलंच गुडघाभर पाण्या पण नाही गेले असतील की त्या क्षणी धबाक करून ते खाली पडले. कारण त्या नामावरती त्यांचा विश्वास नाही. आम्हाला वाटतच नाही की हे हरिनाम आम्हाला या भवसागरातून पार नेणार आहे. आम्हाला या सेतुबंधनाच्या कथा या केवळ निव्वळ कविकल्पना वाटतात. काही वर्षांपूर्वी नाही का आपल्या इथल्या एका सरकारने असं ॲफिडेव्हिटच दिलं होतं की असा कुठलाही सेतू तयार झाला नाही, हे राम म्हणजे कविकल्पना आहे, इत्यादी इत्यादी. सज्जनो, मनुष्य हा रामनामाच्या महतीला जाणत नाही, या रामकथेच्या महतीला जाणत नाही आणि त्यामुळे या संशयाच्या आधाराने तो निरंतर या रामनामाचा, या रामाच्या सगुण चरित्राचा अव्हेरच करत आलेला आहे. म्हणून समर्थ म्हणतात की हरिनाम ने मस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहदारी, तया रामनामी सदा जो विकल्पी. ज्याच्या मनामध्ये विकल्प आहेत, ज्याच्या मनामध्ये श्रद्धा दृढ नाही, ज्याला अजूनही हे कळालंच नाही की हे रामनाम नेमकं माझ्या मुखापर्यंत आलेलं आहे, ते म्हणजे प्रत्यक्ष संजीवनी बुटी माझ्या मुखापर्यंत आलेली आहे, हे आम्हाला अजूनही कळालंच नाही सज्जनो. त्यामुळं आम्हाला या रामनामाच्या बद्दल विश्वास वाटत नाही. आपण बघितलं ना की हरिकीर्तने वृत्ती विश्वास होता, ती वृत्तीची विश्वासात्मकता की जर मी कशाने तरेन तर केवळ नामाने तरेन, हा दृढ विश्वास माझ्या मनामध्ये अजूनही येत नाही. मला असं वाटतं की अजूनही मला तरुण जाण्यासाठी बऱ्याच गोष्टी करायला पाहिजेत, तेव्हा कदाचित मी तरुण जाईन. नाही सज्जनो, बघा बुडणाऱ्या माणसाला काठीचा देखील आधार पुरतो की नाही? मग इथं तर तुम्हाला एवढा भक्कम तराफा दिलाय रामनामाचा, आणि तो रामनामाचा तराफा सोडून तुम्ही कुठल्या तरी तिनक्यांसाठी, काड्यांसाठी या तराफ्याला सोडता.
तुम्हाला असं वाटतं की केवळ नाम घेण्याने मी कसा तरून जाईन? हे सतत विकल्प जे तुमच्या मनामध्ये येतात, या विकल्पांच्यामुळे एकच घडतं की तुमच्या मुखामध्ये निरंतर राम नाम टिकत नाही, तुमचं त्या नामाबद्दल विश्वास निर्माण होत नाही. अरे जर तो पाषाणांना तारू शकतो तर मग मला का नाही तारू शकत? खरोखर पाषाण आणि मनुष्याची देखील कुठेतरी तुलना करावीशी वाटते बघा. समर्थांनी दासबोधामध्ये दुश्चित निरूपणाचा समास रचला आहे. त्यामध्ये त्यांनी सुरुवातीलाच मनुष्य आणि पाषाण याची तुलना केली आहे. श्री महाराजांचं एक वाक्य आहे की माझ्या जीवाचं शिल्प मी निरंतर घडवत असतो. समर्थ देखील म्हणतात की आम्ही देखील बोधरूपाने जीवाचं शिल्प घडवतो, जसं एखादा वास्तुशिल्प करणारा मनुष्य पाषाणामधून शिल्प घडवत असतो. पण त्यामध्ये पाषाणाला जास्त श्रेष्ठत्व समर्थांनी दिलं, कारण ते म्हणाले की शिल्पामधला नको असलेला भाग जेव्हा छन्नी हातोडीने त्या दगडातला आपण काढून टाकतो, त्याचप्रमाणे मनुष्याला देखील परमार्थिक विकासासाठी आपण जेव्हा त्याचे दोष दूर करतो, दुसऱ्या दिवशी आल्यानंतर त्या दगडाला काढून टाकलेला भाग कधीच चिकटत नाही, पण मनुष्याला मात्र त्याचे काढून टाकलेले दोष पुन्हा येऊन चिकटतात. मग यामध्ये मनुष्य श्रेष्ठ का पाषाण असा प्रश्न विचारल्यानंतर समर्थ म्हणतात एक वेळ पाषाण बरा, पण मनुष्याला मात्र कितीही वेळेला जरी सांगितलं की त्याच्या हिताचं काय आहे, तो मात्र त्या हिताच्या गोष्टीला आपल्या हृदयामध्ये जतन करू शकत नाही, पुन्हा पुन्हा या संशयामध्ये जातो. मला वाटतं ही संत मंडळी पुन्हा पुन्हा का येतात, तेच तत्व सांगायला येतात, कारण त्यांना माहिती आहे की आम्हाला विस्मरणाचा रोग झालेला आहे, आम्ही सगळं लगेच विसरून जातो. कित्येकदा मी गमतीने विचारत असतो की अरे त्या कथेमध्ये आपण रामजन्माला काय प्रसाद केला होता? क्षणामध्ये लोक सांगतात दादा आपण हे केलं होतं, ते केलं होतं. आणि मग मी सहज विचारतो की मग त्या कथेमध्ये चौपाई काय घेतली होती बरं आपण? मग त्यावेळेला मात्र सगळे गप्प बसतात. म्हणजे आम्हाला या देहाच्या अधिष्ठानावरती असलेल्या गोष्टी सगळ्या लक्षात राहतात, पण आत्म्याचं ज्याच्यामध्ये हित दडलेलं आहे त्या गोष्टींचं मात्र आम्हाला स्मरण राहत नाही. त्यामुळं हरिनामने मस्त पाषाण तारी. एखाद्या पाषाणाला देखील मनुष्यापेक्षा श्रेष्ठत्व समर्थांनी दिलं आणि त्यामुळे या पाषाणावरती केवळ राम लिहिलं, त्या रामनामाने आपण तरणार हा पाषाणामध्ये देखील विश्वास निर्माण केला. पण मनुष्याला मात्र अजून तो विश्वास वाटत नाही की रामनामानेच मी भवसागर तरून जाईन. बहु तारिले मानव देहधारी, तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीवतो पापरूपी. खरोखर आम्ही ते रामनाम जे आम्हाला भवसागरातून पार करणारं आहे, एक प्रकारे आमचं संपूर्ण कल्याण करणारं आहे, संतांनी त्याला वारंवार सांगितलेलं आहे, पुराणांमध्ये दाखले आहेत.
अनेक कथा आहेत, पण एवढं सगळं असूनही नाम घेण्याच्या दृष्टीने आमची अवस्था काय? म्हणजे एखाद्या डॉक्टरकडं आपण जावं निष्णात आणि त्याने सगळं तपासण्या करून आपल्याला औषध द्यावं, आपण त्या फक्त तपासण्यांचे कागद वाचावेत किंवा केवळ औषधाचं प्रिस्क्रिप्शन वाचावं, औषधही आणून ठेवावं, पण औषध मात्र घेऊ नये. मला सांगा, औषध जर घेतलं नाही तर रोग जाणार आहे का आमचा? तसं सज्जनो, आम्ही सगळी प्रवचनं ऐकतो, कीर्तनं ऐकतो, ग्रंथांचं वाचन करतो, पारायण करतो, लोकांना अध्यात्म सांगतो, आम्ही सगळं करतो, पण स्वतः नाम मात्र काही केल्या घेत नाही. काय अडचण आहे नामामध्ये? मला असं वाटतं की मुखामध्ये नाम न येणं याचं थेट जर कशाशी संबंध असेल तर तो आपल्या संचित पापकर्मांशी आहे. ज्याचं जेवढं संचित पापकर्म आहे ना, तेवढं त्याच्या मुखामध्ये नाम येणं अवघड आहे बघा. आणि मग ते संचित पापकर्म मोजण्यासाठी आपणच आपल्या स्वतःच्या वृत्तींचा जर साक्षीभावाने अभ्यास केला तर लक्षात येतं की अरे, ते पापच आपल्या जीवनामध्ये नामाचा अडथळा ठरतंय. मग काय करावं अशा वेळेला? एखादा मनुष्य म्हणेल, अहो तर बघा ना, मला तर नाम घ्यायचंय, पण माझं संचित पाप आहे ज्याच्यावरती माझा काही कंट्रोल नाही, मग आता त्यामुळे माझ्या मुखात नाम येत नाही, मग मी काय करू? सज्जनो बघा, आजच्या काळामध्ये ब्लड प्रेशर किंवा अँझायटी, हायपर टेन्शन ह्याचा ज्यांना त्रास होतो ना, ते मग बराच त्रास व्हायला लागल्यानंतर डॉक्टरकडे जातात आणि मग डॉक्टर त्यांना काय म्हणतो, जगायचं असेल तर दररोज 45 मिनिटं चालायला लागा बघा, बाकी मला काही सांगू नका. आणि मग तो मनुष्य कितीही कंटाळा येऊ दे, कितीही त्रास होऊ दे, पाऊस असू दे, थंडी असू दे, उठून चालायला लागतो, कारण त्याला जगायचं आहे. म्हणजे एखादी गोष्ट आम्हाला स्वस्थतेसाठी करा म्हटलं तर आम्ही करत नाही, पण एखादी गोष्ट जेव्हा अशा अगतिकतेतून आम्हाला सांगितली जाते त्यावेळेला मात्र मनुष्य ती अत्यंत मनापासून करतो. आज जर मुखामध्ये नाम नाहीये याचं जर आम्हाला सरळ सरळ कळतंय की हे माझ्या पापाशी संलग्न आहे, आणि ते पापाशी संलग्न आहे हे कळाल्यानंतर आपण एकच करावं की ते पाप कसं जळतं, नामानेच जळतं ना, मग मी हट्टाने नाम घेईन, कुठल्याही परिस्थितीमध्ये नाही मी नाम घेईन, कसं येत नाही. हा निग्रह करावा बघा आपण. आणि हा निग्रह करताच पाप चळाचळा कापू लागतं बघा, ते टिकूच शकत नाही नामासमोर, त्याची खऱ्या अर्थाने त्याच्यासमोर काही गतच राहत नाही. मी आपल्याला नेहमी माऊलीचा हा हरिपाठ सांगतो ना की तृण अग्नी मेळे तैसे नामी केले जपता हरी. तो खऱ्या अर्थाने जाळून टाकतो, या पापाला भस्मसात करून टाकतो. सज्जनो, हे नामाचं महत्व आहे. त्यामुळं नाम मुखामध्ये येतंय मध्ये मध्ये विस्मरण होतंय, पुन्हा पुन्हा स्वतःला सांगावं की अरे ही निरंतरता न येण्याचं कारण माझं संचित आहे, नाही मला ते संचित जाळून टाकायचंय, मी निरंतर प्रतिश्वास हे नाम घेणार. आणि ज्याच्या मुखामध्ये नामच येत नाहीये त्याने निग्रहाने नाम घ्यावं. झाले असतील माझ्याकडून चुका, झाली असतील माझ्याकडून पातक, पण मला खात्री आहे की जर पाषाण तरून जातो तर मग मी तर मानव आहे, मी का नाही बरं तरून जाणार? बघा, वाल्याचा वाल्मिकी होतो हे आपण सगळेच जण जाणता. त्या वाल्याला देखील जीवनामध्ये रामनामाने तारलं तर मग त्याच्या इतकं तर माझं पातक हे निश्चितच नीच प्रवृत्तीचं नाही आहे ना. मग अशा नामाला मी जर माझ्या जीवनात वाल्मिकींसारखंच जर अंगीकारलं तर सज्जनो मी देखील उद्धरून नाही का जाणार? हा विश्वास जेव्हा आपण आपल्या मनाला द्याल ना, त्यावेळेला निश्चितपणे तुम्हाला देखील हे नाम तारून नेईल. तुमच्या जीवनामध्ये देखील देहबुद्धी ते आत्मबुद्धीचा हा सेतू बांधेल आणि या नामाच्या बद्दल असलेले सगळे विकल्प या निग्रहामध्ये हरवून जातील. तुम्ही सर्व दृष्टीने नामानुरागी व्हाल आणि ते नाम तुमच्या जीवनाला पैलतीरापर्यंत घेऊन जाण्यासाठी समर्थ ठरेल. अशी नामाची महती समर्थ आम्हाला या श्लोकात सांगत आहेत. सज्जन हो, आपल्याला देखील हा सेतुबंधन आपल्या जीवनात व्हावं असं वाटतंय ना? मग आपण देखील रामनाम घ्याल ना? या रामनामामध्ये नेमकी आपली बाध्यता काय? अहो सांगा तर खरं, विचारा तर खरं, काय तुम्हाला अडचणी आहेत रामनामामध्ये? झी 24 तासच्या या कमेंट बॉक्समध्ये जरूर आपल्या प्रतिक्रिया, आपले प्रश्न कळवत राहा. मी आपल्याशी संवाद करत राहीन. आता उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं आपण चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.